या ठिकाणी आमचे नाखरेकर बंधू
तुम्हाला सांगतो न कोण गेला रिंग बांधतो.
धनी चौवाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो.
चौवाटा वंदितो न लांजा हुकुमान नांदतो.
चौवाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. चौवाटा वंदितो न लांजा हुकमान नांदतो. या ठिकाणी दुसऱ्या वर्गात सुरुवात करतोय. माझे मित्र सुदेश शिंदे नाखरेकर युट्यूबर्स यांच्याकडून मला राजांची प्रतिमा मिळाली. Thank you so much. हे एखाद्या पुरस्कारापेक्षा कमी नाही आहे. तुमचे लाख आभार. आता दुसरी वारी बुवा सांगून गेले, दोन तीन मुद्दे त्यांनी गायले किंवा सांगितलेले आहेत. पहिला मुद्दा असा की म्हणतात लांब लचक विनोद सांगण्यापेक्षा समाज प्रबोधन करायचं. बुवानी एवढा प्रबोधन केलं, एवढा प्रबोधन केलं, अरे टोपी राहिली. एवढं प्रबोधन केलं, एवढं प्रबोधन केलं की लोक झोपली. असं म्हटलं जातं, असं म्हटलं जातं की कीर्तनाने कोण सुधरत नाही आणि तमाशाने कोण बिघडत नाही, अशी एक म्हण आहे. मग तसंच शाहीर आज तुम्ही म्हणताय की पंचवीस वर्ष एवढं कार्यक्रम केले, पंचवीस वर्ष एवढं प्रबोधन केलं, तुम्ही समाज ऍक्च्युली किती तुम्ही सुधारलात हे एकदा सांगा. तुम्ही किती निकाल दाखवला तो तरी दाखवा. म्हणून आपलं एक म्हण आहे की रातभर केलं नाही आत नाही गेलं, तशातली पद्धत आहे. मग त्याच्यामुळं काय तुम्ही स्तवन गायली, मी स्तवन गायली नाही, तुम्ही गण गायलात, मी गण गायला नाही, तुम्ही गवण गायली, मी गवण गायली, तुम्ही पद गायलं, मी पद गायलं, तुम तुम्ही ते नवलायचा एक पाचवा गाणं घेतलं, मी समाज प्रबोधनाचं गाणं घेतलं. एक फरमाईश आली की ड्रायव्हरचं गौरवगीत गायलं, मी पण शक्यतो केला, माझ्या नाचात पण माझ्या साधा ढोलकी वाजली, झांज वाजली, बाकीचे तुमचे इन्स्ट्रुमेंट होते तेवढे इन्स्ट्रुमेंट वाजली, सगळं वाजलं. तुमची आठ पोरं नाचली, माझी आठ पोरं नाचली. गंमत अशी की त्या दरम्यान तुम्ही जे काय सगळा तमाशा करून गेलात, लोक जांभया देत होती, ती जरा झोप उडवली, त्याच्यात एवढी काय गडबड. आणि एकाच दुसऱ्या विनोदानं शक्तितुऱ्याचं असं काय नुकसान झालं? एवढ्या शकण्या मिरवायची गरज नाही बुवा.
त्याच्यामुळे माझ्या विनोदावरती तुम्ही काही बोलायचंच नाही. लोक उद्या तुम्हाला सांगतील बाबा बारी कशी झाली आणि काय झाली. तुम्ही म्हणता की असं एकदम अगदी कपाळाला आठ्या घालून आणि एकदम सिरियसली पोजमध्ये आणि ह्याच्यात समाज करायचं, असं झालं पाहिजे आणि तसं झालं पाहिजे, मग असं होईल समाज, तसं होईल. काही नाही हो. आज मोबाईल म्हणजे युनिव्हर्सिटी झाली. तुमचं आहे अहो, तुमचं कोण घरात ऐकणार नाही, लोक काय ऐकतील? लोक आपल्या पोरांना सांगितलं बाबा तू असं कर, अभ्यास कर, पोरं अभ्यास नाही करत, समाज काय करेल? त्याच्यामुळे हे मनोरंजनाचं माध्यम आहे. समाज सुधारण्याचे का समाज सुधारण्याचा भाग आपण करता करता, प्रबोधनाचा भाग करता करता थोडा विरंगुळा असतो आणि तो तुम्हाला जमत नाही. तुम्ही मध्ये मध्ये करायला गेलो पण तुमच्या कॉमेडीनं आत्महत्या केली तर तडपडून मेली तुमची कॉमेडी, त्याला मी काय करू? लोक थोडी आता कोंबडा हरवायला आला शाहिद बुवा तरी लोक इथं थांबलेत, अरे काहीतरी असेल माझ्याकडे. आता लागोपाठी तिसरी वारी, अरे काहीतरी असेल माझ्याकडे. त्याच्यामुळे बुवा दुसरं काय सांगायचं नाही. आम्ही एक बोलले की म्हणतात दोन वर्ष झाली एकच गण गातात, आईला काय आणलेलं नाही. मी नवलायची शपथ घेऊन सांगतो, आतमध्ये शिवशंभोचं आत्मलिंग आहे, शिवलिंग आहे, त्या शिवलिंगाची शपथ घेऊन सांगतो, एवढे कार्यक्रम झाले प्रत्येक वेळेला रसिक कोणतरी येतं आणि फरमाईश येतं, आणि मी जर ती फरमाईशीची ही जर पूर्तता नाही केली तर माझ्यासारखा पापी, माझ्यासारखा मूर्ख कोण नाही. म्हणून माझी खिल्ली उडवता उडवता तुम्ही त्या एका अर्थानं त्या रसिकांची खिल्ली उडवताय. तुम्ही शाहीर म्हणवता स्वतःला आणि रसिकांची खिल्ली उडवणं हे तुम्हाला शोभा देत नाही, कारण हिंदू धर्मात अशी शोभा करणं पाप लागतं आणि बुवा तुम्ही ते पाप घेऊ नका. त्याच्यामुळे एका फरमाईशवर एवढा बोलणारा शाहीर पहिल्यांदा बघितला. एवढं शाहिरांनी बोलू नये आणि तुमच्यासारख्याने तर बोलूच नाही. तुम्ही सुजाण आहात, मोठे आहात, वरिष्ठ आहात, त्याच्यामुळे तुमच्या एवढ्या शकण्या काय महत्वाच्या नाहीत. आता तुम्ही मला सांगा, यांनी शक्तितुरा केला ना हो, आता ह्यांच्या गवळीची मी चाल दिली, यांनी माझ्या गवळीची चाल दिली, अरे बोला काहीतरी दिली, त्यांनी माझ्या गणाची चाल दिली. आता मी त्यांच्या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, त्यांची वाचा कशी बसली बघा. त्यांनी सांगितलं बाबा तुमचं उत्तर माझ्याकडे हाय किंवा नाही. मी जो प्रश्न विचारला त्यांनी सांगायला पाहिजे होता तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही, असं बोललं. मग shakti tura काय केला यांनी आणि मला आले शिकवायला. त्याच्यामुळं किती वय झालं नुसतं बाकी प्रेमाच्या कविता जमतात ना, हे तर कवी संमेलन पण केलं, तमाशा पण केलं, अर्ध कीर्तन केलं आणि उरलेली जाकडी केली. एका गोष्टीमध्ये चार पाच गोष्टी केल्या शाहिद बुवानी आणि वर मला समजावलं पण आले, लय सगळं शकण्या मिरवायला आले. हळूहळू जाऊया, एक गाणं घेऊया. त्याने म्हणतात आरसा धावला, अरे आरसा याला धावला, ओ आरसा याला धावला. काय म्हणतो बघा, तुमचा आरसा होता तुटलेला हो, आरसा होता तुटलेला, आरसा होता तुटलेला हो, आरसा होता तुटलेला,
आरसा होता तुटलेला हो, आरसा होता तुटलेला,
और मागणं पुन्हा फुटलेला हो, मागणं पुन्हा फुटलेला,
मागणं पुन्हा फुटलेला हो, मागणं पुन्हा
मनोबुवा तुम्ही आरसा दाखवला पण तो आरसा फुटलेला होता, त्याच्यामुळं त्यातली एक कवची काढा आणि त्याच्यात तुमचा थोबाड बघा. तुम्ही आत्मपरीक्षण करा की लोक जांभया का देतात. प्रत्येक गोष्ट विचारायला लागते तुम्हाला. आता तुम्ही माझ्यापेक्षा मोठा आहे, तुम्हाला मी शिकवणार का मोठा नाही, मात्र तरी आत्मपरीक्षण करा. कमी समय म्हणता तुमचं आमचं सेम असतं, मग माझं यकीन काय भागत नाही. लय चालू आहे ना बुवा, ते वरनं वरनं दाखवतात कीर्तन, लय चालू आहेत, मला माहिती आहे ना. एवढं चालू होऊ नये बुवा. थांबा, आलं पैसे. आर्यन साळवी, आर्यन साळवी शंभर रुपयाचं पारितोषिक आणि अर्णव साळवी यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. अजून एक देऊया, अजून देऊया. बुवा हा मला पसंत नाही, मला म्हणतात पसंत नाही. अहो का लग्न करायचंय माझं आता, हे का झालं माझं, सख्खी बायको आहे. होय, ते पसंत आलं नाही आलं काय संबंध, आता वर्षाने भेटणार तुम्ही. त्याच्यामुळे पसंत नाही आलं आणि ना पसंत, I don't care. तुमचा एक भाग घेतो बाबा. तुम्ही काय बोलले तर मला शामडा बोललं, शामडा, आणि आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, अगं तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. हा अशी चालू द्या. बुवा ये म्हणतात मला ओ शामडा, शाहिद बुवा डायरेक्ट काय भाग बिग नाही, म्हणजे कुठला आधार नाही, डायरेक्ट शामडा म्हणतात. हा शेंबुड्यांना कुठला दिसला पांढरा काय माहिती बुवा, तरी पण आता बघूया आपण. हा बुवा ये म्हणतात मला ओ शामडा, यांच्या वाणी नाही पाहिला मी चोमडा. हा बुवा ये म्हणतात मला ओ शामडा, यांच्या वाणी नाही पाहिला मी चोमडा. हसवतोय तर काय झालं तुम्हा मनानं हसायला, बुवा मनानं हसायला. माझा शेंबुडा आलाय रे शाहिद बाई यावो पुसायला, माझा शेंबुडा आलाय हो शाहिद बाई आवो पुसायला.
माझा शेंबूड आलाय रे शाहीद भाई यावो पुसायला. माझा शेंबूड आलाय रे शाहीद भाई यावो पुसायला.
बुवा ये म्हणतात मला हो शंभडा, यांच्या वाणी नाही पाहिलाय चोमडा. हसवतो तर काय झालं तुम्हा मनानं हसायला, तुम्हा मनानं, तुम्हा मनानं हसायला.
माझा शेंबूड आलाय रे शाहिद भाई आय हो पुसायला. माझा शेंबूड आलाय रे शाहिद भाई आय हो पुसायला.
आणि ते बोलले it is not, it is not comedy express, you know, you know. आणि वर बोलले इनो, मी इनो पितो. ऍसिडिटी एवढे गॅस झालेले आहे, यांची जळजळ होणार, कारण ह्यांना फरमाईश येणार नाहीत कधी. पंचवीस वर्ष करा बाऱ्या, अजून पंचवीस वर्ष करा, टोटल पन्नास वर्ष झाली तरी तुम्हाला काय फरमाईश येणार नाही. प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. माझं काही यकीन भागत नाही आणि असं काही वागत नाही. ह्यात तुम्ही म्हणा दुसऱ्याचं वडाची झाल, वडाची झाल पिंपळाला आणि आयनाची किंजळीला, हे असलं करीत राहा शाहिद वाय.
आणि स्वतःचीच पाठ थोपटत राहत समाज प्रबोधन केलं पाहिजे आणि स्त्री असा गांभीर्याने घेतलं पाहिजे. समाजाने हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, ते केलं. आय का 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 बाय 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 बाय. काय बोलून सोय नाही. सगळं कीर्तनकार फेल आहेत बुवांच्या समोर. कीर्तन करा तुम्ही बुवा, शक्यतो सोडून द्या. आलं शिकवायला आपलं ऐकतो म्हणून काय कानात सुसू करशील हो. आपलं मी साध्यापणाने आपलं शाहीद भाई आहे, समतेचं प्रतीक आहे, हे करतात ते करतात आणि गेलं टिंब टिंब करून. माका वाटलं मग कस करता आणि नंतर कळला. असो, एक गाणं घेऊया अजून. एक दोनदा सांगून बघीन, नाही ऐकलं तर याला उभा पेचीन. हा, चार बारा झालेले आहेत, आता पुढच्या वर्षी भेटतील. हा, अजून गप आहे बुवांबरोबर, अजून गप आहे, अजून सन्मान आहे. हा भागातोय. अहो एक दोनदा सांगून बघीन, नाही ऐकलं तर याला उभा पेचीन. तुरेवाला हाय मी गडी, सांगायची करू काय खटिया खडी. तुरेवाला हाय मी गडी, सांगायची करू काय खटिया खडी.
तुरेवाला हाय मी गडी, सांगायाची करू काय खटिया खडी. तुरेवाला हाय मी गडी, सांगायाची करू काय खटिया खडी.
कौरवांचा भाऊ जरासंध, भारीच बलवान होता अंग.
भारीच बलवान होता अंग, भारीच बलवान होता अंग.
युद्ध करतोय भीमा संग, नाना परीच याच ढंग.
परीच याच डंग, नाना परीच याच डंग.
पैलवानी ए पैलवानी याची कतडी, सांगायची कर काय खटिया खडी. तुरेवाला हाय मी गडी, सांगायची करू काय खटिया खडी.
तुरेवाला हाय मी गडी, सांगायाची करू काय खटिया खडी. तुरेवाला हाय मी गडी, सांगायाची करू काय खटिया खडी.
हाडाचे याच्या फासे करून शकुनी मामाने ठेवले चोरून.
शकुनी मामाने ठेवले चोरून, शकुनी मामाने ठेवले चोरून.
गणेश भिकाजीनं ठेवलं हेरून, सांगे विशाल ग्रंथावरून.
सांगे विशाल ग्रंथावरून, सांगे विशाल ग्रंथावरून.
विकाची आहो विकाची चंदू जोडी, सांगायची करू काही खटिया खडी. तुरेवाला हाय मी गडी, सांगायची करू काय खटिया खडी.
तुरेवाला हाय मी गडी, सांगायाची करू काय खटिया खडी. तुरेवाला हाय मी गडी, सांगायाची करू काय खटिया खडी.
एक दोनदा सांगून बघीन नात ऐकलं तर याला उभा पेचीन. एक दोनदा सांगून बघीन नाही ऐकलं तर याला उभा पेचीन. हे
तुरेवाला हाय मी गडी, सांगायाची करू काय खटिया खडी. तुरेवाला हाय मी गडी, सांगा याची करू काय खटिया खडी. तुरेवाला हाय मी गडी, सांगा याची करू काय खटिया खडी. तुरेवाला हाय मी गडी, सांगा याची करू काय खटिया खडी.
शक्ती तुरा कसा बघायचा सांगतो. शाहिराच्या चालला चाल दिली पाहिजे, याने काय दिलेलं नाही. शाहीर आणि भागाला भाग दिला पाहिजे, याने काय दिलेलं नाही. आपल्या प्रश्नाचं उत्तर नसेल हरकत नाही, त्यात काय मोठी गोष्ट नाही. तुम्ही सांगायचं पण उत्तर नाही, हे काही नाही सांगितलं नाही. हे शक्तिवालीचं सांगतात सगळं की आहे की आई मला काळजी वाटते या शरीराची, ह्या सगळं सगळं जमलं, सगळं शास्त्र सांगतात कसं असायला पाहिजे. नवरात्र आहे, शक्तिवाली आहे, एखाद्या स्त्रीचं प्रतिनिधित्व करणारी ही भूमिका आहे, हे शाहीर आहे. आणि नवरात्रीचं गाणंच नाही गायलं. अरे बारशाला बोलवलं की गरबाळ गावी, सत्यनारायणच्या पूजेला बोलवलं की त्याची नारायणाची पूजा गावी, आणि नवरात्रीला बोलावं की नवरात्रीचं गाणं गावं. हा नियम आहे, हा शास्त्र आहे. आणि वरून वरून शकण्या मिरवतात बुवा आणि सांगतात की असं करा आणि तसं करा. आणि शंभूळ हा आपल्या नाकाला आलेला आहे बुवा, एवढा हा अज्ञानाचा. ह्या अज्ञान आहे, तुम्ही मोठे जात त्याच्याबद्दल विषयच नाही, तुमचा रिस्पेक्ट आहे, पण ह्या ज्या गोष्टी तुमच्या बुडाखालच्या काही गोष्टीचा अंधार आहे ना, आणि तुम्ही दुसऱ्याला सांगता दिवा, तो चुकीचा आहे. म्हणून गातोय, वाघावरती स्वार होऊनी, वाघावरती स्वार होऊनी अंबा भवानी आली ही दुर्गा भवानी, अंबा भवानी आली ही दुर्गा भवानी.
अंबा भवानी आली ही दुर्गा भवानी, अंबा भवानी आली ही दुर्गा भवानी.
ब्रह्मदेवाचा घेऊन वर दैत्य मातला दुर्गासुर,
दैत्य मातला दुर्गासुर, दैत्य मातला दुर्गासुर.
नरापासून नाही उडरा देवादिकांना केले बेजार.
देवादिकांना केले बेजार, देवादिकांना केले बेजार.
शौर्य पाहुनी गेले घाबरोनी, शौर्य पाहुनी गेले घाबरोनी, बसले दडूनी आली ही दुर्गा भवानी, अंबा भवानी आली ही दुर्गा भवानी.
अंबा भवानी आली ही दुर्गा भवानी, अंबा भवानी आली ही दुर्गा भवानी.
वाघावरती स्वार होऊनी अंबा भवानी आली ही दुर्गा भवानी, दुर्गा
अंबा भवानी आली ही दुर्गा भवानी, अंबा भवानी आली ही दुर्गा भवानी.
काय आहे, भातं कापायला झालेली आहे, प्रत्येकाला कामधंदा आहे. ज्याप्रमाणे ह्यांनी रामायण गायलं, याने सगळा तमाशा मांडला, तास दोन दीड तास, तेवढे काय वेळ नाही आपल्याला, तुरेवाला आहे, लोक पेंगायला आलेले असतात, त्याच्यामुळे शॉर्ट आणि स्वीट ज्याप्रमाणे आमची बाय मांडून गेलेली आहे त्याप्रमाणे देण्याचा प्रयत्न केला. ते काय जास्त मला बोललेले नाहीत. एक तर आईच्या गाण्यावर बोलले, दुसरं बोलले कॉमेडी एक्सप्रेस, या तीन गोष्टींनी, तिसरे बोलले शेमडा, या तिघांचं उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळे जास्त काय बोलणार, म्हणून एक समाज प्रबोधन गीत घेतोय, ऐका. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. हो नका विकू जमीन आपुली, नका विकू जमीन आपुली, बापाचा वावर. सोन पिकवी
सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार.
हो नका विकू जमीन आपुली, नका विकू जमीन आपुली, बापाचा वावर.
सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार. सोन पिकवी हे शिवार, ऊन पाऊस आणि वार.
या ठिकाणी रात्र थोडी आणि सोंगे फार, ज्याप्रमाणे शाहीर आणि सन्मानाने बारी केली त्याप्रमाणे त्यांचा सन्मान राखत त्यांच्या मागून जाण्याचा प्रयत्न केला. पुन्हा एकदा तेच आहे की रात्र थोडे आणि सोंगे फार. आमचे आदरणीय शाहीर, आमचे वरिष्ठ शाहीर, आमचे जाणकार शाहीर शाहिद भाई याने आरतीला यावं. आणि कोणी मंडळी कुणाला नाचायचं असेल त्यांनी नाचायला या, कुणाला कोणाला या नाचायला बिंदास, आणि ज्यांना आरतीला यायचं त्यांनी आरतीला या. आपण आरती सुरुवात करूया. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
उंदरावरी निर्विण करी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विण करी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
नवलाई देवीला ओवाळू आरती, भगवती मातेला ओवाळू आरती,
नवलाई देवीला ओवाळू आरती, भगवती मातेला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती.
रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी निरंकारी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
उंदरावरी निर्विण सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विण करी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, उपेक्षू नको गुणवंता अनंता. रघुनायका मागणे हेची आता. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. हे वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. नदी भरली चंद्रभागा, नदी भरली पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, धावत ये पांडुरंगा. अलीकडे ये मला पलीकडे रे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
अलीकडे ये मला पलीकडे रे
पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची
ज्ञानेश्वर माऊली.
सदा सर विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हरे ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरे ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरे ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरे ओम विठ्ठला.
सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
आम्हा दोन्ही शायरांकडून.